महायुतीचा उमेदवार म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी जबाबदारी टाकली आहे. शिवसेनेच्या वतीने आणि महायुतीच्या उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवत आहे. आज सकाळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण, निरंजन डावखरे, संजय वाघुले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रवींद्र फाटक, प्रताप सरनाईक त्यांचा आशीर्वाद आज सकाळी घेतला. गणेश नाईक यांना भेटायला नवी मुंबई या ठिकाणी गेलो. माझ्यासोबत रवींद्र फाटक, प्रताप सरनाईक होते. नाईक साहेबांनी मला आशीर्वाद दिला, त्यांनी माझं स्वागत केलं. आमदार गीता जैन, आमदार मंदा म्हात्रे या स्वतः फॉर्म भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. देवेंद्र फडणवीस देखील उद्या फॉर्म भरण्यासाठी येऊ शकतात. मला जर फॉर्म भरण्यासाठी यायला नाही जमलं तर ठाणे लोकसभेसाठी 2 सभा देईन असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे.
महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्यावरती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांनी माझ्यावरती या ठाणे लोकसभेची जबाबदारी टाकलेली आहे. शिवसेनेच्या वतीने आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. आज सकाळी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी निरंजनजी डावखरे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, संजयजी वाघुले यांच्या समवेत आमचे आमदार प्रताप सरनाईक होते, रवींद्र फाटक होते, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते.
बाईट होते, बाईट होते, बाईट होते. मस्क्यांची बाईट होते.
त्यांचा आशीर्वाद मी आज सकाळी घेतला.
बाहेर आले.
त्यानंतर मी गणेश नाईक साहेबांना भेटायला नवी मुंबई येथे गेलो. माझ्या समेत रवींद्र फाटक, प्रताप सरनाईक, संजयजी वाघुले होते. नाईक साहेबांनी मला आशीर्वाद दिला, मी त्यांचं स्वागत केलं आणि त्यानंतर मी आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आमचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ आमदार ठाण्याचे संजयजी केळकर यांनी मला बोलावलं आणि कशा पद्धतीने प्रचाराचं प्लॅनिंग करायचं, कशा पद्धतीने नियोजन करायचं, कशा पद्धतीने या ठाणे लोकसभेमध्ये आपण आपल्या प्रचाराची दिशा ठरवायची या संदर्भात आजची ही बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये खूप चांगले निर्णय घेण्यात आले आणि उद्या पुन्हा आम्ही दुपारी 4 वाजता या कार्यालयात बैठक घेतोय आणि पूर्ण प्रचाराची रूपरेषा याची मांडणी आणि आखणी उद्या आम्ही करणार आहोत.
काहींनी राजीनामा सत्रच केलं, मात्र राजीनामा दिलंही देखील काहींनी. मग ते राजीनामा नाराजी दूर करण्याचं.
त्यांची नाराजी दूर झाली आहे का? याबाबत?
नवी मुंबईचे 550 पदाधिकारी हे मुंबई प्रदेश कार्यालयात पोहोचलेले आहेत. तिकडे
हे बघा, शिवसेना भाजप असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी असेल, हे महायुतीतर्फे मला या ठिकाणी मी शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून उमेदवारी दिलेली आहे.
भाजपाचे उदाहरण घ्यायचं तर संजयजी नाईक कदाचित ते इच्छुक होते, त्यांना उमेदवारी नाही मिळाली. त्यामुळे काही पदाधिकारी कार्यकर्त्यांची नाराजी असणार का नसावी, कारण ते सुद्धा काम करत होते. परंतु युती आहे आणि युतीमध्ये कुठल्या तरी एका पक्षाला जेव्हा उमेदवारी दिली जाते तेव्हा दुसऱ्या पक्षाचे लोक नाराज असतात. आमच्यामध्ये सुद्धा भिवंडीचे आमचे काही पदाधिकारी कार्यकर्ते नाराज होते, पालघरचे आमचे काही पदाधिकारी, अगदी बाजूलाच असलेल्या आमच्या ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज होते. नाराजी असणार साहजिकच आहे, प्रत्येकजण काम करत असतो, परंतु कार्यकर्त्यांची नाराजी दूर करू, जर नाराज आहेत त्यांची नाराजी मी दूर करेल असा शब्द मला नाईक साहेबांनी स्वतः दिलेला आहे. आणि निवडणुकीकरता जे जे काही सहकार्य लागेल ते मी करणार आणि प्रचंड बहुमताने आम्ही नरेंद्र मोदी साहेबांची हॅट्रिक करण्याकरता निवडून आणणार अशा पद्धतीचा शब्दसुद्धा गणेश नाईक साहेबांनी दिलेला आहे. त्यामध्ये जे काही छोट्या मोठ्या कुरबुरी असतील ते नक्कीच दूर होतील.
ठाण्यातील आमदार आणि कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे खास करून?
आता आम्ही प्रचाराचं नियोजन कसं करायचं या संदर्भात या ठिकाणी बैठक घेतली, नियोजन कसं करायचं या संदर्भात बैठक घेतली. माझे प्रस्तावक म्हणून, उमेदवाराचे प्रस्तावक म्हणून संजयजी केळकर साहेब या ठिकाणी राहणार आहेत. त्यामुळे काय कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये खूप चांगलं वातावरण आहे. गीता जैन असतील, त्याचबरोबर मंदाताई म्हात्रे असतील, या स्वतः फोन करून मला शुभेच्छा देणार आहेत. उद्या फॉर्म भरण्यासाठी हजर राहणार आहेत. मी नाईक साहेबांना सुद्धा विनंती केलेली आहे, सर्व भाजपाच्या आमदारांना खासदारांना सुद्धा विनंती केलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा उद्या येऊ शकतात, परंतु उद्या कपिल पाटलांचा फॉर्म भरायचा आहे दुपारी कल्याणला, पण त्यानंतर त्यांना आणखी बाहेर कुठेतरी फॉर्म भरण्याकरता जायचं आहे. पण ते बोलले मी नक्की प्रयत्न करीन, मला जर उद्या यायला नाही जमलं पण 2 सभा मी या Thane LokSabha करता नक्की देईल असा शब्द त्यांनी दिलेला आहे. महायुतीचा उमेदवार आहे मी, त्यामुळे सर्वजण त्याकरता काम करणार.